वडगाव सहानीच्या सरपंचपदी उज्ज्वला वाबळे. निर्मलग्राम वडगाव सहानीच्या सरपंचपदी उज्ज्वला वाबळे यांची नियुक्ती करण्यात आली. ग्रामपंचायत वडगाव सहानी यांचे विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये सर्कल अधिकारी अडसरे साहेब आणि तलाठी पंडित, ग्रामसेवक मीरा भवारी यांच्या उपस्थितीत विशेष ग्रामसभा संपन्न झाली असून त्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडून उज्ज्वला वाबळे यांची सरपंचपदी सात विरुद्ध दोन मताने निवड झाली आहे. वैशाली तांबोळी यांचे वर नऊ महिन्यांपूर्वी अविश्वास ठराव मंजूर झाला होता, त्यामुळे ही निवड झालेली आहे. या प्रसंगी समस्त ग्रामस्थ वडगाव सहानी आणि मान्यवरांनी सरपंच उज्ज्वला संतोष वाबळे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी चेअरमन हंबीरराव वाबळे, माजी सरपंच संतोष तांबोळी, अरुण तांबोळी, चिंतामण वाबळे, चेअरमन मधुकर भोर, नितीन तांबोळी, नारायण तांबोळी, विशाल तांबोळी, विनायक वाबळे, विजय थोरात, गहिनीनाथ भोर, स्नेहल तांबोळी, रेश्मा तांबोळी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निर्मलग्राम वडगाव सहानीच्या नवनिर्वाचित सरपंचपदासाठी आज मंडल अधिकारी अडसरे साहेब, त्याचप्रमाणे तलाठी पंडित भाऊसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायत सर्व सदस्य या या कार्यामध्ये सहभागी होऊन ग्रामपंचायतची निवडणूक दोन हजार एकवीसमध्ये झाली होती आणि प्रत्येक वार्डमध्ये वीस वीस महिने सरपंचपदाचे देण्याचे ठरवलेले होते. त्या कालखंडामध्ये वार्ड नंबर एक वीस महिने, वार्ड नंबर दोन तीन वीस महिने आणि वार्ड नंबर दोन वीस महिने असं महिला आरक्षित असल्यामुळं त्यावेळेचे असणारे प्रचार प्रमुख आणि ग्रामस्थांच्या सर्व मिटिंगमध्ये ठरले असून त्या कालखंडानंतर ज्यांना पदभार स्वीकारला त्यांनी आपला कालखंड संपल्यानंतर पद सोडलं नाही म्हणून काही दिवस त्याच्यामध्ये रिक्त गेले. नंतरच्या कालखंडामध्ये अविश्वास ठराव आल्यानंतर रितसर पद्धतीनं दोन नंबर वार्डमधल्या महिलेला महे सौ उज्ज्वला संतोष वाबळे यांना आज वडगाव सहानी सरपंच पदाचा सन्मानित करण्यात आलेला आहे. उपस्थित सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन स्वागत. त्यांच्या पुढील कामास सर्व ग्रामपंचायत सदस्य यापूर्वी पुढच्या पाठीमागच्या कालखंडामध्ये जो आजचा जो निर्णय झाला तो निर्णय सात विरुद्ध दोन अशा पद्धतीनं बहुमतानं यांची सरपंचपदी निवड झाली, म्हणून पुन्हा यांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. यापूर्वीच्या कालखंडामध्ये प्रभारी सरपंच म्हणून माननीय अविनाश शेठ वाबळे यांनी वर्षभराचं कामकाज सांभाळत असताना गावाच्या विकासासाठी जवळजवळ दहा ते अकरा कोटीचा निधी या ठिकाणी आणून आज गावामध्ये कामाची प्रोसिजर चालू आहे. हा या सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य आणि नवनिर्वाचित सरपंच यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या मार्गदर्शनासारखी गावचा विकास विकास व्हावा हीच या ठिकाणी शुभकामना देऊन थांबतो. धन्यवाद.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थांना लाख लाख शुभेच्छा. आजचा अतिशय सुंदर दिवस आहे. एकादशीच्या शुभमुहूर्तावरती वडगाव सहानीच्या विकासामध्ये एक आगळा वेगळा आजचा एक निर्णय झालेला आहे. नवनिर्वाचित सरपंच म्हणून उज्ज्वलाताई संतोष वाबळे यांची निवड होत असताना सर्व ग्रामस्थांना याचा आनंद होतोय आणि ज्या पद्धतीने पाठीमागच्या कालखंडामध्ये वडगाव सहानीचा विकास झालेला आहे तशाच पद्धतीने पुढचाही पुढच्याही काळामध्ये अतिशय सुंदर सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विकास गावचा करावा आणि त्या त्यांच्या निर्णयामध्ये सर्व वडगाव सहानी ग्रामस्थ आणि आम्ही सर्वच हितचिंतक वाईकुमार विकास मंडळ, राधाकृष्ण महिला मंडळ, गावचे सर्व ग्रामस्थ त्यामध्ये सहभागी आहोत. आणि आजचा हा जो निर्णय झाला त्यामध्ये सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा सरपंचताई आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत, शतशः धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, ती जबाबदारी मी पार पाडेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.